अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथील न्यायालयात वकिली करणारे ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव व त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव यांची त्यांच्या पक्षकारांनी निर्घृण हत्या केली. या घटनेचा नाशिक बार असोसिएशनने निषेध केला. नाशिक जिल्हा न्यायालयासमोर मंगळवारी सकाळी बारा ते दुपारी दोन वाजेपर्यंत काम बंद आंदोलन करण्यात आले. राज्य सरकारकडे प्रलंबित असलेल्या ॲडव्होकेट प्रोटेक्शन अँड टेक राज्य सरकारकडे प्रलंबित असलेल्या ॲडव्होकेट प्रोटेक्शन आणि ॲडव्होकेट वेलफेअर ॲक्ट त्वरित लागू करण्यात यावा यासाठी जिल्हाधिकारी नाशिक यांना नाशिक बार असोसिएशनतर्फे निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की राहुरी जिल्हा अहमदनगर न्यायालयात वकिली करणाऱ्या ॲडव्होकेट आढाव पती पत्नी यांची गुन्हेगारांनी निर्घृण हत्या केलेली आहे. सदरची घटना ही अमानुष आणि माणुसकीला काळीमा फासणारी आहे. वकिलांवर प्राणघातक हल्ले होण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे अशा हल्लेखोर आरोपींना जास्तीत जास्त कडक शासन करण्यात यावे. सदर गुन्ह्याचा तपास योग्य रीतीने व निष्पक्षपातीपणे होऊन सदरचा खटला जलद गतीने चालवण्यात यावा. वकील हा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी झगडत असताना त्याच्यावर मात्र महाराष्ट्र सरकार ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर न करून अन्याय करत आहे. सदर कायदा लवकरात लवकर मंजूर न झाल्यास महाराष्ट्रातील तमाम वकील वर्गास आंदोलन, उपोषण व मोर्चे या मार्गाचा अवलंब नाईलाजाने करावा लागेल, असेही निवेदनात नमूद करण्यात आले. निवेदनावर नाशिक बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांची स्वाक्षरी आहे. सदरचे निवेदन संघटनेच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना दिले. दरम्यान या आंदोलनाबाबत ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
या ठिकाणी नाशिक वकील संघातर्फे आमचे वकील बंधू राजाराम आढाव व त्यांच्या पत्नी मनीषा आढाव यांची राहुरीत त्यांच्या पक्षकारांनी जी निर्घृणपणे हत्या केली त्याच्या निषेधार्थ नाशिक वकील संघातर्फे या ठिकाणी ना आम्ही धरणे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. ह्या घटनेचा निषेध म्हणून नाशिक वकील संघातर्फे तसेच महाराष्ट्रातील सर्व वकील संघटनांनी जाहीर निषेध नोंदवलेला आहे आणि निषेध नोंदवण्याचा एक भाग म्हणून या ठिकाणी आम्ही आज कोर्टाच्या कामापासून अलिप्त राहून या ठिकाणी धरणे आंदोलन दिलेले आहे. आम्ही नुकतेच ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट या राज्यात लागू होणार यासाठी माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन दिलेलं आहे. राजस्थान राज्यात जसा ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट दोन हजार तेवीसमध्ये लागू झाला त्याचप्रमाणे महाराष्ट्रात देखील या आपल्या विधानसभेत या येत्या आर्थिक अर्थसंकल्पात अधिवेशनात हा ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट त्वरित लागू व्हावा यासाठी आता नाशिक महाराष्ट्रातील नाशिक आमचे नाशिक बार असोसिएशन आणि bar council of Maharashtra and Goa तीव्र असं आंदोलन छेडणार आहोत आणि हा ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट जोपर्यंत लागू होणार नाही तोपर्यंत आमची ही आंदोलनाची भूमिका आता.
The Hind न्यूजसाठी प्रमोद रहाणे, नाशिक.